नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, सरू पोचली चक्क आता मुंबईला आणि तिच्या आणि राजन सरांची झाली भेट. तर नेमकं काय घडतं, त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता राजन सरांना आणि पूर्णाजीला असंच वाटत असतं की कमळी म्हणजेच आपली मोठी मुलगी नाही आहे, कारण की तुम्ही पाहिलंच असेल की निंगीनी ज्या युक्तीप्रमाणे तो काय भिंतीवरचा फोटो बदललेला असतो, त्याच्यानंतर मात्र राजन सरांना वाटत असतं की कमळी म्हणजे आपली मोठी नात म्हणजेच माझी मोठी मुलगी नसेलच. पण त्यावेळेस मात्र कमळीला हे देखील कमळीने सांगितलेलं असतं की आमचे आबा ना एवढे चांगले आहेत ना की काय सांगू तुम्हाला. त्यावेळेस मात्र राजन सरांना माहीत झालेलं असतं की म्हणजेच आता आबा जिवंत राहिलेले नाहीत आणि कमळीचे आजोबा तर जिवंत आहेत, त्याच्यामुळे कमळी माझी मोठी मुलगी नसूच शकते आणि सरूची मुलगी तर नसेलच असं राजांना वाटत असतं. परंतु त्या दोघांना देखील मनातून असं वाटत असतं की कमळीच आमची कोणीतरी असेल. पूर्णाजीला तर पूर्णपणे खात्री झालेली असते की कमळीच माझी मोठी नात असेल म्हणून. पण मात्र आता ज्यावेळेस राजन असं बोलतो त्यावेळेस मात्र सगळं काही पूर्णाजीला खूप वाईट वाटतं आणि ती पूर्णपणे तुटून गेलेली असते. तिला काही देखील बोलण्यासाठी उरलेलं नसतं. तिला असं वाटत असतं की माझा अखेर कधीपर्यंत देव परीक्षा बघतोय, कारण की माझी मोठी नात मला का भेटाना. एकदा काही ती भेटली की तिला कोणती देखील मी कमी पडू देणार नाही, फक्त माझी एकदा तिच्यासोबत भेट होऊ दे. तर राजन म्हणतो की आता मी गावाकडे निघालेलो आहे, त्याच्यामुळे मी आता चांगली तयारी करतो आणि याचा कसून माझ्या मुलीची आणि माझ्या बायकोचा शोध घेतो. तर त्यावेळेस मात्र आता हे सगळं ऐकताच मात्र पूर्णाजीला देखील बरं वाटतं आणि पूर्णाजी म्हणते की त्या दोघी या जगात एकट्याच आहेत, आता आबांचा आधार देखील नाही, त्याच्यामुळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आपणच उभं राहिलं पाहिजे. तर आता एकीकडे मात्र कामिनीने जे काही गुंड पाठवलेले असतात त्या सगळ्यांना आता त्या गावामध्ये कमळीची आई सापडलेली असते, परंतु मात्र तिने अजूनपर्यंत त्यांच्या हाती लागलेली नसते. पण त्याच वेळेस मात्र कामिनी म्हणते की तिला सोडून द्या, जर घावली तर उभी चिरा आणि नाहीतर डायरेक्ट इकडे निघून या. पण आता तुम्ही पाहिलंच असेल की हे सगळं मात्र आपल्या सरूने ऐकलेलं असतं आणि सरूला कळतं की माझ्या कमळीच्या जीवाला अजून देखील धोका टळलेला नाही, त्याच्यामुळे ती ठरवते की काही जरी झालं तरी मला मुंबईला पोचलंच पाहिजे. तर एकीकडे आता राजन सर पूर्ण तयारी करून गावाकडे निघालेले असतात आणि कामिनी आणि रागिनीला वाटतं की आता ह्यो गावाकडे गेला तरी काही देखील हरकत नाही, पण याला काही देखील सापडणार नाही आहे तिकडे, कारण की आता ह्या जगामध्ये त्याची गौरी जिवंतच नाही असं यांना सगळं काही वाटत असतं. आणि ह्यांची अशी देखील खात्री पडलेली असते की कमळीचे आई-बाबा म्हणजेच ही गौरीची मुलगी आहे असं हे सगळं काही यांच्या डोक्यातून देखील खूळ निघून गेलेलं असतं. पण आता खरा कहाणीमध्ये ट्विस्ट तर तेव्हा येतो ज्यावेळेस मात्र आता राजन गावाला चाललेला असतो, कारण की त्याच वेळेस मात्र आपली सरू देखील मुंबईला निघालेली असते. आणि ज्यावेळेस मात्र आता सरू आणि रस्त्याने ज्यावेळेस मात्र राजन सरांच्या गाडीच्या आडवी येते त्यावेळेस मात्र राजन सर गाडी थांबवतात, कारण की सरू खूप घाबरून गेलेली असते. कारण की सरूला हे कळालेलं असतं की तिच्या मुलीच्या जीवाला धोका आहे आणि तो धोका दुसरा तिसरा कोणी निर्माण नाही केला, कारण की हा फक्त कामिनी निर्माण करू शकते, हे देखील त्याला चांगलंच कळालेलं असतं. त्याच्यासाठी सरूची ही धडपड आणि घाई चालू असते. तर एकीकडे मात्र आता ऋषी देखील कमळीला भेटण्यासाठी आलेला असतो आणि त्यांनी ऋषीने कमळीला एक गिफ्ट दिलेलं असतं, ते पण रिटर्न गिफ्ट असतं. पण ते काय असतं अजूनपर्यंत कोणाला देखील कळालेलं नसतं. पण हे सगळं बघून मात्र म्हणजे हे सगळं ज्यावेळेस ऋषी करत असतो हे सगळं बघून मात्र अनिकाचा चांगला जळफळाट व्हायला सुरुवात होते. कारण की अनिकाला वाटतं की ऋषीने अखेर काय दिलं असेल कमळीला, कारण की ऋषी आणि कमळीमध्ये परत काय निर्माण तर नाही झाले ना, कारण की ऋषीला अगोदरच खूप राग आलेला असतो कमळीचा. आणि एकीकडे विचार केला तर हे सगळं ऋषीचा विचार म्हणजे केला तर बरोबरच आहे, कारण की ऋषीला ज्या प्रकारे कमळीची आता काळजी वाटायला लागलेली असते त्याप्रमाणे कमळीने या इलेक्शनमध्ये उभं नव्हतं राहायला पाहिजे असंच ऋषीला वाटत होतं. परंतु मात्र कमळी आता इलेक्शनमध्ये उभी राहिलेली असते, त्याच्यामुळे ऋषीला राग येणं हे साहजिकच निर्माण झालेलं असतं. त्याच्यामुळे ऋषीला कमळीचा सारखाच राग येत असतो आणि त्यामुळे ऋषीने कमळीला एक गिफ्ट असं दिलेलं असतं, त्याच्यामुळे मात्र अनेकाचा जळफळाट झालेला असतो, पण कमळीला खूप दुःख झालेलं असतं. पण ते गिफ्ट कोणतं असेल तुम्ही देखील ओळखाच. तर मित्रांनो, आता त्याच्यानंतर मात्र ज्यावेळेस मात्र अनिका ठरवते की आता काही जरी झालं तरी मी आता कमळीला सोडणार नाही, कारण की कमळी माझ्या विरोधात उभी राहिलेली आहे, त्याच्यामुळे मला वाटेल ते करायला लागलं तरी मी करायला तयार आहे, पण मी ह्या कमळीला सोडणार नाही, कारण की काही जरी झालं तरी शेवटी मला हिचा काटा काढलाच पाहिजे, नाहीतर हिचा जर काटा नाही काढला तर माझ्यापेक्षा जास्त ओट हिला भेटतील आणि ही या कॉलेजवरती परत तिचा हक्क आणि रुबाब गाजवायला सुरुवात करेल. तर एकीकडे आता कामिनी देखील शोध घेत असते की जर खरंच कमळीच्या आईला जर आपण काय केलं आणि कमळीने जर हे इलेक्शन सोडून गावाला निघून गेली तर आपलाच फायदा आहे, कारण की आता कमळीची आई देखील भेटलेली असते आणि कमळीच्या आईचं ज्या प्रकारे घर जाळण्यात आलेलं असतं त्या प्रकारे मात्र ह्या कामिनी कोणत्या देखील थराला जाईल हे तुम्हाला देखील चांगलंच कळालेलं असेल. तर एकीकडे आता ऋषीसारखा विचार करत असतो की कमळीला मी कशा प्रकारे समजावून सांगू त्याच्यामुळे कमळी समजेल. तर एकीकडे मात्र कमळीने एकच गोष्टीचं लक्षात घेतलेले असते की ज्या प्रकारे माझ्या म्हणजेच मैत्रिणीवरती ही वेळ अनिकाने आणलेली आहे ना, त्याचप्रकारे मी अनिकाला सोडणार नाही. त्याचप्रकारे कितीतरी गोरगरिबांच्या मुलांवरती देखील अशी वेळ कितीतरी वेळा आली असेल, त्याच्यामुळे मला त्यांच्यासाठी काही ना काही करायची संधी भेटली तर मी सोडणार नाही. मी ह्या इलेक्शनमध्ये उभी राहून त्या सगळ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहीन आणि त्यांना योग्य तो न्यायच मिळवून देईल. तर मित्रांनो, ऋषीच्या मनामध्ये ज्या प्रकारे आपण बघतोय की कमळीबाबत जे काही प्रेम ऋषीच्या मनामध्ये आहे त्यामुळेच ऋषीची एवढी ऋषी कमळीची काळजी करतोय. आता पुढे ऋषीला जाऊन कमळीवरती प्रेम झालेलं असते, तुमच्या देखील लक्षात आलेलंच असेल हळूहळू, परंतु मात्र आता ऋषीने अजूनपर्यंत ते व्यक्त केलेले नसतात आणि कमळीने देखील ते व्यक्त केलेले नसतात. कमळीला वाईट वाटतच असतं की ऋषी माझ्यासोबत बोलत नाही, परंतु तरी देखील आता कमळी ठामपणे आता त्या निर्णयावरती असते तिच्या की ती इलेक्शन लढवणारच त्याच्यासाठी. तर एकीकडे आता राजांच्या समोर ज्यावेळेस मात्र तुम्हाला सांगितलंच होतं की आता सरू येते, त्यावेळेस मात्र राजन म्हणतो की अहो बाई, तुम्ही परत माझ्या गाडीच्या समोर आला, काय झालं, तुम्हाला काय प्रॉब्लेम, काय अडचण आहे का? त्यावेळेस मात्र सरू परत तिचं तोंड लपवत असते. पण एवढं सगळं होऊन देखील राजन आता म्हणतो की काय जरी झालं तरी फायनली मी यांना बघूनच राहणार. राजन म्हणतो की तुम्ही घाबरू नका, माझ्या गाडीमध्ये बसा, तुम्हाला काय झालं आहे मला सांगा, मी तुमची मदत करू शकतो, तुम्हाला कुठे जायचं आहे? त्यावेळेस मात्र सरू काही देखील सांगत नाही आणि तिथून चाललेली असते. पण राजन आता त्यांचा पाठलाग करायला सुरुवात करतो आणि मित्रांनो फायनली ती विषय आणि ती वेळ येतेच की सरू आणि राजन समोरासमोर येतात आणि राजनच्या पायाखालची जमीन सरकते, राजनला चक्कर यायला सुरुवात होते. आणि तुम्हाला माहितीच आहे की आपल्या सरूचं देखील राजनवरती किती प्रेम होतं, पण त्यांच्यामध्ये भूतकाळात जे घडलं होतं ते चुकीचं होतं पूर्णपणे आणि यामध्ये बिचाऱ्या सरूची चूक नव्हती आणि बिचाऱ्या राजनची देखील चूक नव्हती. पण आता नियतीच्या मनामध्येच असं काय होतं की त्याच्यामुळे या दोघांना देखील एकमेकांपासून दूर राहणं हेच एकमेव त्यांनी पर्याय निवडला होता. परंतु मात्र राजनला वाटत असतं की परत तिला गमवायला नको, तिच्यासाठी आपल्याला वाटेल ते जमेल तेवढं करायला आपण हवंच. आणि मित्रांनो, त्याच ठिकाणी त्याच टर्निंग पॉईंटला आता त्या गुंडांना देखील ते दोघेजण जवळजवळ दिसतात आणि त्यावेळेस मात्र सगळ्यांच्याच डोळ्यावरची नजरच उडून जाते. कारण की आता सगळ्यांच्या समोर हे देखील सत्य उघडकीस येतं की राजन सरांना त्यांची खरी बायको भेटली म्हणून. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, एवढं साहजिक नाही आहे. कारण की जरी राजन सर तिथपर्यंत पोहोचले तरी ह्या कामिनीची चाल एवढ्या मोठ्या आहेत की ती त्या राजन सरांना देखील मारायला मागे पुढे बघणार नाही. कारण की त्यांनी आत्तापर्यंत त्यांनी एवढे त्या बाईने कांड केलेले आहेत की काय सांगू तुम्हाला. तिचं एकदा का सगळं सत्य सगळ्यांसमोर यायला सुरुवात झाली ना की तिला देखील तोंड दाखवायला जागा राहणार नाही. तर मित्रांनो, आपल्या सरूला पोचायचं असतं मुंबईला, कारण की आपल्या कमळीला वाचवण्यासाठी. तर इकडे कमळी आता इलेक्शनला उभी राहिलेली असते, तुम्ही पाहिलंच असेल. आणि पुढे आता ही कमळी आपल्या अनिकाला हरवणार आहे. पण मित्रांनो, त्याच्या वेळेसच मात्र आपल्या कमळीवरती खूप सारं भयानक संकट देखील येणार आहे. कारण की ही अनिका तेवढी दिसते तेवढी साधीसुधी मुलगी नाही आहे. कारण की तिची आजी आहे ना, ती आपल्या कमळीला मारायला मागे पुढे बघणार नाही. कारण की त्यांनी आत्तापर्यंत खूप सारे कांड आणि कट कारस्थानं करून बसलेले आहेत. त्याच्यामुळे कमळीसारख्या बिचारीला मारण्यासाठी देखील त्या थोड्या देखील विचार करणार नाहीत. त्याच्यामुळे तिला मारायला देखील मागे पुढे बघणार नाहीत. तर इकडे पूर्ण आजीची जी काही हालत झालेली असते आपल्या, ती पूर्णपणे चुकीचीच असते. कारण की त्यांची अशी हालत नाही झाली पाहिजे या वयामध्ये. पण मात्र बिचारे अजूनपर्यंत कमळीचं सत्य यांच्यासमोर आलेलं नसतं की कमळीच त्यांची खरी नात आहे म्हणून. आणि आपल्या कमळीला तर याची थोडी देखील खबर नसते की ह्या कुटुंबाचा आणि माझा काही संबंध आहे म्हणून पाठीमागचा. तर मित्रांनो, आता ज्यावेळेस मात्र सरू आणि राजनची भेट तर होईलच, पण आपली सरू देखील मुंबईला पोचेल त्यावेळेस मात्र ती कशाप्रकारे आपल्या कमळीला वाचवते हे देखील पाहणं रंजकच ठरणार आहे. आणि मित्रांनो, ऋषी आणि कमळीमध्ये जो काही दुरावा निर्माण झाला आहे तो लवकरात लवकर पुन्हा नीट व्हावा आणि दोघांची देखील एक लव्ह स्टोरी सुरू व्हावी असं आम्हाला वाटतंय. तर तुमचं काय मत आहे नक्की सांगा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुमच्यासाठी दिवाळीच्या काही बेस्ट गोष्टी आणलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून नक्की बघा. धन्यवाद.